Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही फायनली आलेलो आहो घरी, म्हणजे रायपूरला. तर या ठिकाणी पाहू शकता, घरी आल्यानंतर आपली खूप सारा पसारा असते, म्हणजे बॅग वगैरे. अजून माझी बॅगसुद्धा खाली करायची आहे. अर्धी बॅग मी खाली केलेली आहे आणि कपडेसुद्धा धुवायला टाकलेले आहेत. आणि आज पहा, मी या ठिकाणी सर्व झाडून वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे. आपण कितीही दिवसासाठी बाहेर जा तरीही आपल्या घरात थोडीफार धूळ वगैरे होतेच. तर या ठिकाणी मी सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि माझी मुलं अजून झोपलेलंच आहे. ते झोपलेलं असताना माझी सर्व कामं मस्त आरामात होतात. तर या ठिकाणी आमच्याकडे थंडी पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि भरपूर थंडी आहे रायपूरला. तर या ठिकाणी पहा, आरव आणि ओजस मस्तपैकी मच्छरदाणीमध्ये झोपलेले आहे आणि मी एका साईडला वॉशिंग मशीनमध्ये कपडेसुद्धा धुवून घेतलेले आहे. माझे कपडे धुवून झालेले आहे. आता मी पटकन कपडे वाळत टाकायलासुद्धा नेणार आहे गच्चीवर, कारण हे आरव आणि ओजस झोपलेले असतेपर्यंत मला हे सर्व कामं करून घ्यावी लागतात. तर हे पहा, या ठिकाणी आरव ओजस उठलेले आहे. मी लगेच कपडे वाळून टाकून आली खाली. तोच आरव उठलेला होता आणि त्याने ओजसलासुद्धा उठवून दिलेलं होतं. तर या ठिकाणी पहा, आरवची झोप अजून गेलेली नाही आहे, त्याला अजून जांभई वगैरे येतच आहे. तर या ठिकाणी पहा, साईडला ओजससुद्धा जो आता झोपेतून उठलेला आहे आणि दोघेही भाऊ मस्तपैकी मच्छरदाणीमध्ये खेळत असतात. उठल्यानंतर त्यांना ह्या बेडवर खूप आवडते. बेड मोठा असल्यामुळे त्यांना खेळायलासुद्धा खूप मजा येते आणि मच्छरदाणी लावलेली असल्यामुळे त्यांना घरासारखंच वाटते. तर या ठिकाणी आरव आणि ओजस दोघेही मस्तपैकी उठून खेळत होते आणि माझे कपडेसुद्धा वाळून टाकून झालेले होते. तर या ठिकाणी पहा, आरव किती छान ॲक्टिंग करत आहे, वेगवेगळे ॲक्शन करतो. दोघांची झोप अजून थोडीफार जायचीच आहे. ओजसला तर भरपूर वेळ लागतो झोप जायसाठी. तर आता मी त्यांना घेऊन जाणार आहे हॉलमध्ये. त्यांनासुद्धा कपडे वगैरे चेंज करून, त्यांची आंघोळ वगैरे करून नाश्ता देणार आहे. तर पहा, आरव आता मस्तपैकी ओजसचा लाड करत आहे, त्याला उठवत आहे, परंतु ओजसला मात्र ते आवडत नाही. तर ओजस पाठ फिरवतो. दोघेही रोज असेच खेळत असतात. आता मी या दोघांनाही हॉलमध्ये घेऊन जाणार आहे. माझीसुद्धा आंघोळ वगैरे करून झालेली आहे आणि आता मी सुद्धा देवपूजा वगैरे करून घेणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी दोघांनाही हॉलमध्ये घेऊन आलेली आहे आणि माझा नाश्तासुद्धा बनवून तयार आहे. आज मी नाश्त्यासाठी भेळच बनवलेली आहे. आरव आणि ओजस यांना वाटीत दिलेली आहे आणि मी सुद्धा भेळ खात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर माझ्या आरव ओजसची सकाळची सुरुवात अशी होते. तुम्हाला माझा आज छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.